ए भाऊ, तू असं करायचं असलं ना, मी घरी निघून जाईल. डायरेक्ट उभं आहे ना.
ये ना उभं आहे, त्याच्यामुळे तुला जास्त टाइम जातो.
शुभ्या जर त्याने घेतला.
चैन खोलली, ए चैन खोलली त्याने, ए चैन खोलली.
चेन खोलली बाय.
जा ना पुढे, जा ना पुढे, तू पुढे. लांब आहे रे अजून बुरुज रे बाप्पा, कितला दूर आहे रे तो. हे रे, हे रे.
नमस्कार मित्रांनो, दिवसाचा प्रवास सुखाचा व्हावा यासाठी आम्ही रात्रीचा प्रवास निवडलेला आहे. दिवसभर भटकंती करायला मिळेल यासाठी आम्ही आत्ता आज जाणार आहोत राजगड किल्ल्याकडे. राजगड किल्ल्यावर जाऊन खूप आनंद घेणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, रात्रीच्या प्रवासातून आपण आत्ताच राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढे आपला जो प्रवास होणार आहे तो अतिशय दाट धुक्यातून अशा छान प्रकारच्या वातावरणातून प्रवास करणार आहोत आपण. आता पार्किंगची व्यवस्था आहे इकडे आणि छान दाट धुक्यात रमलेला हा जो समोर दिसतोय निसर्गरम्य वातावरणात राजगड किल्ला, स्वराज्याची पहिली राजधानी असलेला हा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. इथे तिकीट आकारले जाते. प्रति व्यक्ती 5 रुपये असे तिकीट आकारण्यात येते. इथे या ठिकाणी पूर्व सूचना दिलेल्या आहेत सर्व.
शिवरायांचे पहिले राजकीय केंद्र कारण शिवचरित्रातील अत्यंत प्रमुख ऐतिहासिक घटनांचा हा किल्ला साक्षीदार आहे. या किल्ल्याच्या साक्षीने स्वराज्य फुलले व पुढे त्याचे साम्राज्यात रूपांतर झाले. 12 मावळांपैकी गुंजाळ मावळ खोऱ्याचा एक संरक्षक असलेला हा किल्ला शिवरायांनी जिंकलेला दुसरा किल्ला होय.
झाडे झुडपांतून पायवाट काढत आम्ही रायगडाच्या दिशेने पायवाट करू लागलो. झाडे झुडपीतून असलेला हा आबडधोबड रोड आणि त्यातून वाहणारे हे नितळगार पाणी यासोबतच आमची पुढची वाटचाल सुरू होती. वाटेतच आपल्याला निसर्गाबद्दल थोडीफार माहिती देण्यात आलेली आहे. झाडे वाचवा, झाडे लावा या प्रकारची माहिती आपल्याला इथे देण्यात आलेली आहे. आणि या झाडी झुडपांमधून असलेला हा छान प्रकारचा रोड आपल्याला दिसतो. किल्ल्यावर जाण्यापूर्वी आपल्याला सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मधमाशांपासून व माकडांपासून सावधान राहावे असे सांगण्यात आलेले आहे. जसे जसे पुढे जाऊ तशी तशी आपल्याला फलकाद्वारे माहिती देण्यात येत आहे.
प्रमाणात आपण वरती आलेलो आहोत. प्रवास असा सुखद चालू आहे. थोडा विश्रांतीसाठी आपण इकडे थांबलेलो आहोत. गाढ धुके असे वाऱ्यासारखे वाहत आहेत तिकडे. अतिशय छान प्रकारचं वातावरण इकडे झालेलं आहे, पाहू शकताय आपण. सुमारे आम्ही आता 1000 मीटर एवढं अंतर कापलेलं आहे असं तरी आम्हाला वाटतंय. काय सांगशील अण्णा?
अजून तरी 10-15 मिनिटाचा ट्रेक असून
आता आम्ही सर केलं आहे बऱ्यापैकी.
लवकरात लवकर आम्ही पाळी दरवाजात पोहोचू. अतिशय सुंदर असा ट्रेक आहे.
पुढे आल्यावरती प्रथमच आपल्याला पाली दरवाजाचे दर्शन होते, पाहू शकतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी. दरवाजातून आत आल्यावर आपल्याला जसाचा तसा साबूत असलेला राजधानी किल्ले राजगड आपल्याला पाहावयास मिळतो. पाहू शकताय की अजूनही 400 वर्षापासून जसे तसे असलेले बांधकाम अजूनही जसेच्या तसे दिसतंय आपल्याला. पुढे चालत आल्यावर दोन्ही साईडने भिंत आणि आतमधून पायऱ्या असलेल्या रोडने आम्ही वर आल्यावर आम्हाला समोरच एक महान असा मोठा दरवाजा दिसलेला आहे इकडे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, अतिशय छान दूरदृष्टी. आणि हे बघा, पावसाचे पाणी जाण्यासाठी बनवलेला हा मार्ग.
कारवी म्हणतात 7 वर्षातून एकदा.
नाही दिसते म्हणजे आता.
तेच नाही, कारवीचीच फुलं आहे.
रील बघ, सर्व हे कसं आहे, पिवळा आणि हिरवे. पूर्ण पूर्ण डोंगरात.
असं काय करतो
ए भाऊ, तू असं करायचं असलं ना, मी घरी निघून जाईल.
ए भाई,
मी घरी निघून जाईल.
मस्त मस्त मजा झाली. अरे जो दिसतोय तो राणीवसा तलाव आहे.
मस्त आहे.
तटबंदीने समृद्ध असा हा राजगड. संजीवनी माची संजीवनी माची कुठे आहे ना? राजवाड्याचे अवशेष इकडे दाखवण्यात आलेले आहेत बघा. हे जे आपल्याला दिसतंय थोडं तुटलेल्या अवस्थेत आहे, पण छान असेल. इकडे पुढे मंदिर दिसतंय.
मस्त आहे पण यार, एक नंबर आहे.
नंदी पण आहे बघ.
तो नंदी, तो नंदी रायगडचा नंदी आणि हा नंदी तर सेम डायरेक्शन.
हा, फक्त साईज थोडी छोटी मोठी.
पण ना सर्व नंदी बघ, हे सर्व नंदी बघतो आणि तोडलेले सर्व नंदी सर्व.
साईज मध्ये फरक आहे. कान आणि तोंड आणि ते ना खांदा.
जाणून बुजून केलेलं आहे सगळं.
आता
पर्यटकांना राहण्यासाठी इथे पर्यटक निवासाची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
आता ते आता
आता पण पण ट्रस्ट बिसला विचारावं लागेल काहीतरी.
नाही, आणि हे उघड आहे ना, लॉक पण नाही.
वरती लॉक नाही, लॉक आहे. वरती कडे लॉक आहे, खाली कडी लॉक आहे, वरती लॉक आहे.
कडल्यावरच आपल्याला बघा इकडे
महाराणी सईबाई.
महाराणी माता सईबाई यांची समाधी दिसते. तिकडे स्वतः महाराजांनी बनवलेली समाधी आहे. दिसते पद्मावती देवीचे मंदिर आहे. इकडे आपण आता दर्शनासाठी जाणार आहोत पुढे. इकडे राजाराम महाराज यांच्या स्मरणार्थ इकडे प्रतिमा लावण्यात आले आहेत. मंदिरात दर्शन झाल्यावर आपल्याला पुढे महाराजांनी त्या काळामध्ये सोयीसाठी पिण्याचे पाणी इथे तलाव बनवून ठेवलेला आहे. एकदम अतिशय छान असा तलाव आणि पिण्यायोग्य पाणी आहे इकडे. हा बघू शकताय तुम्ही. हे बघा, अतिशय छान. हे बघा, स्तंभ आहे इथे, शाबूत आहे अजूनही. हे बघा,
आणि त्यात जाऊन आले का तुम्ही?
पुढे आल्यावर आपल्याला रामेश्वर मंदिर दिसते. मंदिराच्या बाहेर छान असा छोट्या आकाराचा नंदी महाराजांचा लावलेला आहे.
लावायची गरज नाही, लावेल ना सगळं.
ते बघा. पुढे आपल्याला आतमध्ये गेल्यावर शंभू शंकरांची छान अशी पिंड पाहायला मिळते.
रांजवणे मार्गाने पुढे आल्यावर आपल्याला दारूखाना अथवा अंबरखाना बघायला मिळतो इथे. अस्तित्वात असलेली ही तुटलेली तोफ आहे इकडे. हे बघा, या इकडे तोफा आहेत. आतमध्ये असं घरा टाईप आहे. हे बघा, राजगडावर असलेल्या संपूर्ण वास्तूंचा इथे नकाशात वर्णन केलेले आहे. बालेकिल्ला, पद्मावती माची, सुळेची माची, संजीवनी माची, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, सदर, वाड्याचे अवशेष, पद्मावती मंदिर, चोर दरवाजा, महादरवाजा, चिलखती बुरुज, दुहेरी तटबंदी या प्रकारच्या सर्व प्रकारचे या नकाशामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. इकडे संपूर्ण गडाची माहिती देण्यात आलेली आहे.
5 नंबरचा पाली दरवाजा बघ. 8 नंबरला काय?
इकडे आपल्या मातृभाषेमध्येही आहे आणि इंग्रजीमध्येही देण्यात. पुढे आपण दुहेरी माची आणि संजीवनी माची बघणार आहोत. पुढे जातोय. अतिशय छान प्रकारच्या पायऱ्यांनी सजलेली ही वाट आणि बारीकसा चाललेला पाऊस आणि पडलेलं धुकं आमच्या प्रवासाला आनंद देत आहे. अतिशय खडतड असं वाट आहे इकडे आता. हे बघा,
हे आमचे मावळे वरती चढत आहेत.
ही वाट हे बघा, खूप सांभाळून चढावं लागणार आहे आपल्याला. जाय तिकडं. वरती चालून आल्यावर इकडे एक गुफा लागलेली आहे.
हे एवढे आला रे. जी इथे येताना मॅगी बनवायला थांबू.
हा, इथून वरती आपल्याला पुढे जायचं आहे अजून. वरती महादरवाजा दिसतोय. वरती आलोय. वरती आल्यावरती आपल्याला महादरवाजाचे प्रवेशद्वार दिसतंय. हे बघा इकडे, हे बघा, बाले किल्ल्यावर आल्यावर समोरच एक मोठे आपल्याला तळे दिसतंय.
नाही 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 नाही, आंबाडा नाही.
पाण्याचे तलाव आहे इथे मोठे. गडावरून पुढे आल्यावर आपल्याला समोरच आपले ब्रह्मेश्वर मंदिर दिसतंय. मंदिराच्या पाठीमागेच एक तलाव दिसतोय आपल्याला. विहिरीच्या आकाराचा तलाव आहे हा. वरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले ही वास्तू दिसते. समोरच आपल्याला आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज इथे अभिमानाने आणि सन्मानाने झळकताना दिसतोय.
आहोत. आपल्याला आता चहा पिण्याची इच्छा झालेली, तर आपण सगळं साहित्य सोबत आणलेलं आहे. आपण इथं थोडं साफसफाई करू.
मी काय बोलतो, पावडर कशी टाकणार तो?
पावडर चमच्याने टाकायला लागेल ना आपल्याला.
नाही, पावडर काय ना पिशवी नाही.
हे थोडं पाणी मारून गेलं.
केलं चालू?
या रे, एका थोडाच भरभर का.
ए राजू मला इथंच बोललेला चिखल आहे, हाच आहे तो चिखल.
हा पहिला हवा पहिला हवा.
कसं वाटतंय?
एकदम एक नंबर.
एक नंबर ना?
काय झाडी,
काय डोंगर पोरांनो, काय झाडी, काय डोंगर, सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, नमः पार्वती पते.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, हर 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 महादेव.
असं चढ डायरेक्ट उभं आहे ना.
नाही उभं आहे त्याच्यामुळे तुला जास्त.
शुभ्या करू जर त्याने घेतला.
चैन खोलली, चैन खोलली, ए चैन खोलली त्याने, चैन खोलली.
खोलली
चेन खोलली बाय.
जा ना पुढे.
झालं पुढे पुढे.
आता आपण संजीवनी माचीकडे येऊन पोहोचलेलो आहोत.
बाबू हे काय रे, काय गरम होतं याच्यात?
इकडे संजीवनी माचीची तटबंदी आहे. इथून पुढे गेल्यावरती आपल्याला संजीवनी माचीकडे जायचंय आता. जुन्या काळातील बनवण्यात आलेले टाके, 5 ते 6 टाके इथे लागून आहेत. शेजारी तट.
कुठेतरी
आपण पिठलं बनवू शकतो.
जेवण, घरचं जेवण आणलंय
एक नंबर.
मस्त, भाकर,
लोणचं.
लोणचं, भाकर, चटणी. अजून काय पाहिजे? महाराजांच्या किल्ल्यावर जाऊन असं खायला भाग्यच लागतं माहिती आहे का?
भाग्य लागतं, बरोबर आहे मित्रांनो.
सुळेच्या माचीवरून पुढे आल्यावर आपल्याला आपल्या बजरंग बली बाप्पाचे दर्शन होते. राजगडावरील बुरुज वगैरे सगळं काही पाहून झालेलं आहे. अतिशय छान प्रकारचा रोड लागलेला असून आपल्याला आता आपली वाटचाल आहे ना पुढे चिलखत बुरुज आहे, त्या चिलखत बुरुजकडे आणि सुवेळा माचीकडे जाणार आहे आपण. तर हे जे वातावरण दिसतंय इकडे बघा, अतिशय भयानक असं वातावरण आहे इकडे बघा. पूर्ण धुक्यांनी दाट झाडी भरून गेलेली आहे. अतिशय भयानक असं वातावरण दिसतंय इकडे बघा. तर जात असताना आपल्याला
तो फॉक्स सेन्सर असतो. सॅमसंगला आहे ना, हे बघ, याला आहे माझ्या मोबाईलला, माझ्या मोबाईलला पण तो फॉक्स हे नाही ना,
वाटेच्या उजव्या बाजूला हनुमंतरायाचे एक ते मंदिर लागलेलं आहे.
नवीन नवीन
बजरंग बली की, बजरंग बली की.
लांब आहे रे अजून बुरुज रे बाप्पा, कितला दूर आहे रे तो.
ती गाडी आहे का काय आहे?
ते तर मला 15 मिनिटं बोलले,
ती गाडी कसली आहे? ती गाडी आहे का काय?
अडी ते तर मला 15 मिनिटं बोलले, अडी तर अर्धा तास गेला चालतोय मी.
काय काय माहित
अरे ते मावशी तर जाऊन येऊन एक तास बोलली, यायलाच एक तास लागला.
जायला एक तास
नाही हो,
हो, एक तास कुठं झाला?
गेला.
होऊन जाईल, होऊन जाईल.
2:45ला निघालो आपण.
40 मिनिटं झाले की 30 मिनिटं झाले.
सव्वा तीनला लवकर येईन बाप्पा, अजून कितला टाइम
3:20 झाले,
हे बघा इकडे,
लागेल.
3:20 झाले.
इकडे बुरुज दिसतोय हे बघा.
20 रुपये.
20 रुपये.
हा बसा.
सोयरी हो, हे माझ्या मामाने गाडी ठेवली मुंबईला.
ओ बापा रे, तो पंचर आहे रे गाडी.
तेव्हा मामा
पाहायला हे सडकता ते बेड आहे बघ.
आपला आता शेवटचे जे बघायचं होतं ते चिलखत बुरुज. चिलखत बुरुज हे आपल्या आता बघून झालेलं आहे बघा.
माची राहिली खाली, माची सुवेळा माची, सुवेळा माची राहिली खाली. चल या चल,
चिलखत बुरुज आहे.
लय दूर आहे ते.
सकाळपासून फिरतोय, सूर्याचं दर्शनच झालेलं नव्हतं आम्हाला. आता जरा बरं वाटायला लागलंय.
भेटलं यार.
त्यामुळे व्यवस्थित जर अनुभवायच्या ठरल्या तर आपल्याला 2 दिवस तर कन्फर्म लागणार त्यासाठी.
एक नंबर बुरुज आहे. या
रस्ते वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे. एकदा या गडाला भेट दिलीच पाहिजे, कारण महाराजांचा आवडता किल्ला होता हा.
स्वराज्याची पहिली राजधानी,
आणि जास्त वेळ इकडे थांबलेले आहेत महाराज.
स्वराज्याची पहिली राजधानी.
हे गेलो धुकं जात आहे बघा.
तटबंदी किती पाहिली का? ती पण होती तटबंदी एवढी तर.
चांगली तेव्हा नाही दिसली एवढी काय चांगली
पण होती तटबंदी होती.
बरोबर आहे. शेवट आता
ए सापुडे आहेत काय?
हा
सापुडे आहेत.
गड उतरतोय आम्ही.
अरे नाही रे, हे कसं आहे?
गड उतरता उतरता आपण नाश्ता करायचा आहे म्हणून आपण इथे मॅगी बनवून खाणार आहे.
त्याच्यामध्ये साप दे पण बघूला दे ना,
बघूल नाही, बघू ना.
हे बघा, हे बघा,
गरम होईल ना, पाणी टाक ना, गरम होईल तिथपर्यंत.
मॅगी बनवतोय आम्ही आता. काय नाही आमचा आणि एकदम मस्त सक्सेस झालाय. त्यात पण थोडं लेट झालं, हा थोडा नाराज झालाय तो, पण काही नाही, चालूच राहतो रोज गोष्टी.
आमचा ओमप्रकाश थोडा नाराज झाला बिचारा, त्याला भूक लागली. काय नाही आता तो.
इकडं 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 असं दाखवावं लागतं, ठीक आहे.
असं
हा कसं क्वालिटी क्वांटिटी त्याच्यामध्ये फ्रेश मध्ये एकदम, आणि ते पण निसर्गाच्या सानिध्यात आहे सगळं, समजलं?
कसं आहे
येस
ना,
कसं आहे बाबा, कसं आहे?
येस लागतं, एक नंबर येस
स्पेशल ढवारा मॅगी
हा आणि कुठून?
लागतंय,
यायलाच लागतंय मुंबई,
हा कुठून? हा यायलाच लागतंय भाऊ.
येस लागतंय. किल्ले राजगड. थोडंच करायचं पण चांगलं करायचं, थोडंच करायचं पण चांगलं करायचं.
हा
पण आम्ही जास्तच केलाय आणि खाणार आम्ही आता.
हा कसं फायनली आपण गडाच्या पायथ्याशी येऊन ठाकलेलो आहोत इथे.
गड उतार झालो आहे
आता हा गड एकदम संपूर्ण छान गड होता आपला, अतिशय छान पद्धतीने आम्ही फिरलोय, सर्व मौज मजा मस्ती केली.
आणि गड उतार झालो आहे. तिकीटचे पैसे द्या इकडे.
हा चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी, जय शिवाजी. चला रे, काढा.